नमस्कार, मी दीपाली, Maharashtra express news मध्ये आपले स्वागत. सामाजिक, सांस्कृतिक, शैक्षणिक व गुन्हेगारी जगातील काही घडामोडी. तर प्रथम पाहूया शहरातील महत्वाच्या ठळक घडामोडी. हिंदूंची वहिवाट हेच मलंग मुक्तीची पहाट ठरणार, लाखोंच्या संख्येने हिंदूंनी मलंगगड यात्रेसाठी गडावर पोहोचण्याचे आवाहन ठाकरेंच्या शिवसेनेकडून आयोजित पत्रकार परिषद करण्यात आले. बारा फेब्रुवारी रोजी होणाऱ्या मलंगगड यात्रेसाठी लाखो हिंदू भक्तांनी मलंगगड गडावर येण्याचे आवाहन.
मलंग यात्रेच्या निमित्ताने लाखो शिवसैनिकांनी मलंगगडावर उपस्थित राहण्याचे आवाहन ठाकरेंच्या शिवसैनिकांकडून आयोजित पत्रकार परिषदेत सांगण्यात आले. लाखो भाविकांचे श्रद्धास्थान असलेल्या श्री मलंग गडावरील मलंग पालखी सोहळा बारा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी होणार आहे. या सोहळ्यासाठी लाखो भक्तांनी मलंगगडावर येऊन दर्शन घेण्याचे आवाहन ठाकरेंच्या शिवसेनेकडून आयोजित पत्रकार परिषदेच्या माध्यमातून करण्यात आले आहे. माघी पौर्णिमेला मलंग भक्त व शिवसैनिक मलंगगडावर दाखल होत धार्मिक उत्सव साजरा केला जातो. अंबरनाथ तालुक्यातील सह्याद्रीच्या रांगेत वसलेले श्री मलंग हे नवनाथांचे प्रसिद्ध धार्मिक क्षेत्र आहे. मच्छिंद्रनाथांचे समाधीस्थान असलेल्या या मलंग मुक्तीचे आंदोलन हिंदू हृदय सम्राट दिवंगत बाळासाहेब ठाकरे यांच्या आदेशानुसार धर्मवीर आनंद दिघे यांनी हाती घेत मलंगगडावर मच्छिंद्रनाथाच्या समाधीस्थळी महाआरती करत आंदोलन हाती घेतले. आनंद दिघे शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या निधनानंतर या आंदोलनाचे नेतृत्व उद्धव ठाकरे यांनी हाती घेतले. दरवर्षी माघ पौर्णिमेला महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून शिवसैनिक व मलंग भक्त नाथांचा जयघोष करत मलंगगडावर दाखल होत असतात. श्री मलंगगड हा हिंदू व मुस्लिम धर्मियांचे श्रद्धास्थान असल्याने वर्षभर गडावर भाविकांचा राबता असतो. या मलंगगडावरील यात्रा बारा फेब्रुवारी रोजी संपन्न होणार असल्यामुळे हिंदूंची वहिवाट हेच मलंगमुक्तीची पहाट आहे आणि हिंदूंची वहिवाट निर्माण व्हावी व हिंदू भक्तांवरील अन्याय दूर होण्यासाठी लाखोंच्या संख्येने हिंदू भक्तांनी मलंगगड यात्रेत सहभागी होऊन मलंगगडाचे दर्शन घ्यावे असे आवाहन ठाकरे गटाकडून आयोजित पत्रकार परिषदेत उपस्थित यांकडून आवाहन करण्यात आले.
तर या होत्या शहरातील महत्वाच्या ठळक घडामोडी. अशाच काही घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनल लाईक, शेअर व सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. आमचे एकच ध्येय, आम्ही तुमच्या सोबत. तर पुन्हा भेटू याच ठिकाणी याच वेळी, तोपर्यंत धन्यवाद.